वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण गुरुग्रहाचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही महत्त्वाच्या समस्या असेल, अडचणी असेल ज्याचं निराकरण होत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुजी मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी नोकरी आहे परंतु विवाह होत नाही आहे. अनेक स्थळं घरापर्यंत येऊन गेले, होकार देताय, नकार देताय. याचबरोबर गुरुजी लग्नाला पाच ते सात वर्षाचा कालखंड गेलाय परंतु संतती होत नाही आहे. काय करावं, यातनं मार्ग कसा निघेल? परदेशात गेलेले योग्य आहे की मायदेशी राहून मी कार्य करावं, काम करावं? व्यवसाय केलेला चांगला आहे की नोकरी माझ्यासाठी योग्य आहे? वास्तू घेणं योग्य राहील का गुरुजी? वाहन घ्यायचे कधी घ्यावं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर संपर्क केला, फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य पद्धतीनं देतील, आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील. गुरु महाराजांचं राशी परिवर्तन म्हणजे मनुष्याला प्रत्येक कुतूहल असतं की गुरु महाराजांनी माझ्यासाठी काय आणलंय. गुरु महाराज हे एक वर्षानंतर राशी परिवर्तन करतात आणि याचा मानवावरती, सजीव सृष्टीवरती मोठ्या प्रमाणात परिणाम होत असतो. वैशाख मासातील कृष्ण पक्षातील द्वितीयेला म्हणजेच बुधवार दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरु महाराज राशी परिवर्तन करत आहे. ते वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये येत आहे. गुरु महाराजांचा राशी परिवर्तनाचा पुण्यकाळ हा रात्री आठ वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. वृश्चिक राशीच्या जातकांना गुरु महाराज हे सुवर्णपादानं आले आहेत. गुरुजी सुवर्णपादाने आले म्हणजे चांगले का नाही, चिंता घेऊन आलेले आहेत ते. वृश्चिक राशीच्या जातकांना गुरु महाराज हे अष्टम स्थानात असणारे म्हणजे आठवा गुरु असणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये चौथा, आठवा, बारावा गुरु हा पीडादायक सांगितलेला आहे, त्रासदायक सांगितलेला आहे. अष्टम स्थानातील गुरु हा अचानक ॲक्सिडेंटचे योग, म्हणून या लोकांना, वृश्चिक राशीच्या लोकांना सांगेल वाहन जपून चालवा.
याचबरोबर मायग्रेन तो मिथुन राशीत आलेला आहे. बुद्धीच्या संदर्भातले विकार, मग काही आजार आहे, व्याधीपीडा आहे, अंगावर काढा का नाही, चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या. बऱ्याच वेळेला लोखंडी वस्तू लागते, मग आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, वेळेस त्याचा उपचार घेतला तर पुढे काही गँग्रीनसारखा त्रास होत नाही, एखादा अवयव काढावा लागत नाही तुम्हाला. याचबरोबर कोणाबरोबर व्यवहार करत असाल तर फसवणूक तुमची होऊ शकते, ही शाश्वत गोष्ट आहे. कोणी बोलेल मी नोकरीला लागून देतो तुम्हाला, कोणी बोलेल गुरुजी आमच्या जीवनात अजून काय वाईट गोष्टी घडू शकतात, तर फसवणूक आर्थिक, थोड्या दिवसांसाठी मला पैसे उसने द्या, मी तुम्हाला नंतर आणून देतो. कोणी दाम दुप्पट करण्याचा आमिष देतं, कोणी अजून काही गोष्टी करण्याचा आमिष देतं, तर या प्रलोभनांपासून तुम्ही दूर राहा, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे पहिली गोष्ट. हे जर तुम्ही केलं नाही तर नक्की तुम्हाला याचा त्रास येणाऱ्या कालखंडामध्ये संभवतोय. अचानक एक धनप्राप्तीचा मार्ग तुमच्यासाठी निर्माण होतोय, म्हणजे मनात नव्हतं, अचानक एखादं काम मी हातात घेतलं, एखाद्याचा व्यवहार करून दिला आणि त्यातनं तुम्हाला एक मोठी धनप्राप्ती झाली, हा एक तुमच्या बाजून जमेचा विषय आहे. कोर्ट केसेसच्या काही तुमच्या चालू असेल आणि याच्यामध्ये या कोर्ट केसेसमध्ये जर काही तारखा पडलेल्या आहेत त्या तारखांकडे तुम्ही दुर्लक्ष करताय तर मी सांगेल दुर्लक्ष करू नका, तिथे तुम्ही फॉलोअप घ्या, जा तुम्ही, निर्णय तुमच्या बाजूने लागण्याचा एक योग वृश्चिक राशीच्या जातकांसाठी उत्तम आलेला आहे. अतिशय उत्तम गोष्ट आहे अष्टम स्थानातील. त्यामुळे कर्ज शक्यतो घेणं टाळावं, व्यवहार मोठे टाळावेत, ज्यात आपण कुठे अटकणार नाही. गुरु महाराजांना तीन दृष्टी सांगितलेल्या आहेत, त्या अमृत दृष्टी आहेत, पंचम दृष्टी, सप्तम दृष्टी आणि नवम दृष्टी. मग अष्टमातनं पंचम दृष्टी ही व्ययामध्ये जाते. गुरु महाराजांमध्ये एवढं ताकद आहे त्यांच्या स्थानामध्ये, त्यांच्या दृष्टीमध्ये. ते ज्या स्थानात जातात तेथील अशुभत्व कमी करतात, तिथे शुभत्व प्राप्त करून देतात. आणि त्यांच्या दृष्टीनं जसं एखादा मृत माणूस अमृत संजीवनी मंत्रानं जिवंत व्हावा, तसं गुरु महाराजांच्या दृष्टीनं अशुभत्व कमी होऊन तिथे शुभत्व प्राप्त होत असतं. मग गुरु महाराजांची पंचम दृष्टी ही व्ययावरती गेलेली आहे. खर्चाचं प्रमाण वाढतं जरी असलं तरी त्याला अंकुश गुरु महाराज लावतील. याचबरोबर कोणाच्याही वादविवादात भांडणात तुम्ही पडू नका, ही ही गोष्ट लक्षात ठेवा. परदेशात जाण्याची एक उत्तम संधी तुमच्यासाठी आलेली आहे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी. मग शिक्षणासाठी असेल, नोकरीसाठी असेल, व्यापारासाठी असेल, उद्योगधंद्यासाठी असेल, उत्तम आहे, तुम्ही जा, ते कार्य तुमचं उत्तम पूर्ण होणार आहे.
याचबरोबर दवाखान्याचे कुठले काही जर काम असेल तर ते पहिलं लवकर करून घ्या, ते तुम्ही रेंगळत ठेवू नका. एखाद्या अनाथ आश्रमाला काही आर्थिक मदत करता आली तर ती तुम्ही करा, ती तुमच्यासाठी उत्तम राहणार आहे. गुरु महाराजांची अष्टमातनं सप्तम दृष्टी ही धनस्थानावरती जाते आहे. मग धनस्थानावरती दृष्टी धनाचा ओघ वाढवणारी आहे, अचानक धनप्राप्ती करून देणारी आहे आणि अचानक धन घालवणारी सुद्धा आहे. कुटुंबामध्ये थोडंसं कलहकारक वातावरण निर्माण होणार आहे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी. वादविवाद, पत्नी पत्नीमध्ये भांडण छोट्याशा कारणावरनं, पती पत्नीमध्ये थोडी मानसिक अस्थिरता प्राप्त होणं, यांसारख्या गोष्टी निर्माण होणार आहेत. या गोष्टी जर आपल्याला निर्माण होऊ द्यायच्या नसेल तर मौनम सर्वार्थ साधनम, मौन ठेवा. प्रत्येक शब्दाला पत्नीला कुटुंबामध्ये उत्तर केलंच पाहिजे असं नाही आहे. काही गोष्टी सहनशीलतेच्या पलीकडे जाऊ देऊ नका. आलेल्या आर्थिक पैशांचा व्यवहार, धन हे थोडंसं तुम्हाला सिक्युअर करता येत असेल. याचबरोबर असलेल्या या आर्थिक धनस्थितीच्या बाबतीमध्ये काही तुम्हाला डिपॉझिट करून ठेवता येत असेल, पैशांची अतिप्रमाणामध्ये तुम्ही उलाढाल करू नका. याचबरोबर अष्टम स्थानातील गुरूंची नवम दृष्टी ही चतुर्थावरती जाते आहे. अष्टमेश गुरु वाहन सुख देईल, जमिनीचं सुख देईल, वाहनाचं सुख देईल, परंतु जुन्या वस्तू घेण्याच्या फंद्यात पडायचं नाही, नवीन घ्या घेतली तर. आणि अष्टमेश गुरु असल्यामुळे मी सांगेल शक्यतो यावर्षी टाळले तरी चालेल. आर्थिक उलाढाल करताना थोडा त्रास होणार आहे. आर्थिक उलाढाल करत असताना मानसिक त्रासाला सामोरे जावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टींपासून जर आपल्याला वाचायचं असेल शक्यतो विचारपूर्वक व्यवहार किंवा न केलेले बरे. व्यापारामध्ये थोडीशी मंदस्थिती जाणवेल, नोकरीमध्ये थोडी चिडचिड जाणवेल, वरिष्ठांचा जाच तुम्हाला जाणवेल, त्याच्यामुळे असं वाटेल नोकरी सोडून द्यावी की काय, परंतु आलेल्या परिस्थितीला शांततेनं तोंड द्या, म्हणजे तुमचं कार्य निर्विघ्नपणे पार पडेल. या लोकांनी गुरुबदलाच्या दिवशी गुरुमंत्राचा जप आपल्या गुरूंकडनं करून घेतला पाहिजे. पिवळ्या रंगाचं वस्त्र आपण गोरगरिबांना किंवा आपल्या गुरुजींना दान केलं पाहिजे. या दिवशी दत्तप्रभूंच्या मंदिरात जाऊन अभिषेक केला पाहिजे. पिवळ्या रंगाची मिठाई दान केली पाहिजे, अन्न दान केलं पाहिजे, एखाद्या पानपोईची व्यवस्था केली पाहिजे.
पिवळ्या रंगाच्या वस्तूच्या दानाला फार महत्त्व आहे. गुरु पालटाच्या दिवशी कराच, परंतु इथून पुढे प्रत्येक गुरुवारी पिंपळाच्या वृक्षाला अगरबत्ती लावणे, सात प्रदक्षिणा घालणे, तिथे बसून गुरुमंत्राचा जप करणे शक्य असेल तर पुराणोक्त मंत्र, वेदोक्त मंत्र गुरुजींद्वारे किंवा स्वतः ओम बृहस्पतये नमः या मंत्राचं पठण करणे. एखादं पिंपळाचं वृक्ष तुम्ही लावा एखाद्या देवालयामध्ये, मंदिरामध्ये, त्याचं जतन करा, म्हणजे आपल्यावरती येणारं अरिष्ट संकट हे संपूर्णतः दूर होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.